घरचा वैद्य आणि घरचा तंत्र मध्ये आपण बघा किसान पिळेकर घरगुती उपाय चॅनलकडे आलेले आहेत आणि इथं बघा गुरुजी आपल्याला ले एक माहिती सांगते माहिती सांगा गुरुजी आता ह्याची हे बघा मामा आपल्या गावाला आलेले आहे ते आणि बऱ्याच लोकांचा कन्फ्युजन आहे का पायपडी वनस्पती कशी असते हो तर पायपडी वनस्पती जटाशंकर नावाची वनस्पती जिला पायपडी म्हणून ओळखलं जातं जटाशंकर म्हणून ओळखलं जातं आता ती जोडी नरमदेची जोडी असावी लागते सिद्ध केलेली नरमदेची जोडी असली तरच काम करते तुम्ही कुठं दुकानातून आणता त्याचा यूज करता ते होत नाही तर नरमातेची जोडी कशी जोड� असते ते तुम्हाला दाखवतो बघा त्याचा पाल अशा प्रकारे बघा हा हा असा पाल आहे बघा आता हा नराचा कंद आहे हा खूप मोठा कंद गेलेला हा नर आहे हे बघा हे मादी हा इथं छोट्या आहे दोन्हीच मुळे एकत्र एक आलेले बघा हे हे बघा दोन्हीच मुळे इथं एकत्र एक आलेले हिला नर हा बा नर आणि मादी तर बघा हे मादीचा कंद नराचा कंद दोघांचाही खोडे काय हा कंद अलग आहे आणि हा कंद अलग आहे तर ही मादी आणि नर एक दुसरं ओळखायचं म्हणलं तर याचा कंद काळा असतो बघा वेल हाय ना काळा असतो आणि याचा बघा मामा सफेद आहे हा पांढरा पांढरा भुरकट पांढरा असतो काळा असतो आणि हा कंद मोठा असतो हा छोटा असतो तर ही नरमादी ही विधिवत काढून सिद्ध करून मामाकडे तुम्हाला मंत्र मिळेलच तर ही विधिवत काढून सिद्ध करून ही वशीकरणासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपयोग होतो कुबेर कुळामधली यक्ष आणि यक्षिनी कुळातली ही वनस्पती आहे हो हो बघा आपण चांगल्या नक्षत्र आलेले तिकडे काही हातजोडी काढण्यासाठी पिढीकर गुरुजीर घेऊन आज पुष्य नक्षत्र आहे पुष्य नक्षत्राच्या मार्तावर आपल्याली एक जुडी गौसली आहे नरमादीची म्हणून मला एक व्हिडीओ काढावा लावी दाखवा बघा आहे आता बघा नर का नर आहे हे ओरिजिनल असा नर राहतो आणि वाळल्यानंतर काय होतं मित्रांनो बारीक होते परंतु बारीक होते ना वाळल्यावर नाही वाळून जातं फोसासारखं आता बघा मादी काढते तर महाराज बघा मादी बारीक आहे नर ही भला मोठा निघाला आणि एकाच मुळीला दोन होते तर नरमादी नर मादी, हा असते मुळी एकच असतं फक्त कंद दोन असतात आणि एकत्र तसं आहे बघा ही मादीचा कंद बघा किती छोटा निघालाय आणि नर भाल लांब आहे हा बघा हा बघा बघा एकत्र हे काळी हे बघा ही पांढरी काळी आणि ही काळी काळी आहे तर ही मादी वळखायचं म्हणजे पांढरी आणि काळी ही दोन काळे आहेत तुम्हाला ह्याच्यामध्ये लक्ष्मी खोलण्यासाठी एखाद्याचं कुणी घर बंधन केलं असतं दुकान बंधन केलं असतं कारभार बंद केला असतो त्याच्यासाठी तुम्हाला ही नरमदेचा कंद वापरायचा आहे कंदासाठी कुणाला लागला तर मला कॉल करा आणि तुम्हाला ह्याचा एक विधिवत कसा आहे मंत्र काय का, कसं करायचं सगळं सांगन जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा घंटीचं बटन दाबा परत आपण मित्रांनो चला दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो चला रामराम राम।